नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
पासष्ट टक्के आपले एकशे वीस कोटीच्या आसपास. प्रशांत दोघं तिघं जोडीदार आणलं की
काय?
Lokmat digital media आज नेवासे तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी जो फराळाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहोत. सगळं जर नेवासा तालुक्यातील सगळे मतदार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार साहेब आहेत, नेवासा तालुक्याचे तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ आहेत, सगळे अधिकारी आहेत. तर योगायोग असा आहे, मला प्रश्न असा विचारायचा आहे आमदार साहेबांना आणि तहसीलदारांना की आमदार साहेब, शेतकऱ्यांच्या ज्या संदर्भाची उत्सुकता आहे, उत्कंठा आहे की नुकसान भरपाई आता मिळेल, मग मिळेल, इतकी मिळेल, तितकी मिळेल, किती मिळेल, अशी बरीचशी उत्सुकता आहे. तर परिस्थिती नेमकं काय आहे, नेवासा तालुक्याची आकडेवारी किती आहे, किती शेतकऱ्यांना किती मदतीची अपेक्षा आहे, काय सांगते परिस्थिती, काय सांगते?
खरं तर आपण अनेक वेळेस त्याची चर्चा केलेली आहे. नेवासा तालुक्यात जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये नेवासा तालुक्याचा बहुतांशी भाग जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये या बाधित झालेला आहे. आणि म्हणून आपण जसा पाऊस होत गेला त्या त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. सर्व प्रशासन तालुक्यातलं, मग महसूल असेल, बी डी ओ असतील, इतरही कृषी खाता असेल, सर्वांना बरोबर घेऊन आपण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलो आणि खरी परिस्थिती बघून आपण पंचनामे केले. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या ठिकाणी आले, त्यांना त्यांच्या समवेत आम्ही फिरलो आणि वस्तुस्थिती लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी देखील मान्य केलं की खूप नुकसान नेवासा तालुक्यात झालेलं आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार विखे पाटील साहेबांच्या कानावर घातलं आणि जवळजवळ नेवासा तालुक्यात सरसकट पंचनामे प्रशासनानं त्या ठिकाणी केले. प्रशासनानं खूप मदत आपल्याला या सर्व प्रक्रियेमध्ये केली आणि म्हणून आपल्या नेवासा तालुक्याचं एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र जवळजवळ बाधित झालेलं आहे आणि आपल्याला एकशे वीस कोटीच्या आसपास निधी जो बाधित झालेलं क्षेत्र आहे, मदत आपल्याला ती अपेक्षित आहे. जवळजवळ मला वाटतं आपले प्रक्रिया चालू आहे की बरंचसं जवळजवळ तीस चाळीस टक्के आपले प्रशासनानं काम पूर्ण केलेलं आहे, शासनापर्यंत गेलेलं आहे. आता काही भागामध्ये निधी आला, एखाद्या गावाला नाही आला, परंतु मी सातत्यानं सांगतो की ही प्रक्रिया आहे, काही ऑनलाईन प्रोसेस आहे, काही त्याच्यात त्रुटी असतात, काही मागं पुढं, परंतु नेवासा तालुक्यातलं शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत जो बाधित झालेला शेतकरी आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे, त्याला निधी प मिळेपर्यंत मी आणि आपलं प्रशासन त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि लवकरात लवकर सर्व तालुक्याला जो अपेक्षित निधी आहे तो देण्याचे प्रयत्न मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहे.
आता यामध्ये आमदार साहेब म्हटले की ऑनलाईनची संदर्भात बऱ्याचशा सामान्य माणसामध्ये जो गोंधळ आहे ऑनलाईन संदर्भात, केवायसी झाली करायची की नाही, कंपल्सरी आहे का काय सक्ती, त्या संदर्भात काय परिस्थिती आहे, तर आपले तहसीलदार जे आहेत ते ते सांगतील त्या संदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे ऑनलाईनची काय.
आपला जो डेटा अपलोड झालेला आहे त्यामध्ये यापूर्वी आपण के वाय सी होत होती, पण या वेळेपासून आज रोजीला कोण्या के वाय सीची गरज राहिलेली नाही. शासन आपलं अनुदान वर्ग करत आहे.
बरं, तर
ज्या ज्या लोकांकडून आम्हाला रिपोर्टिंग आली विदाऊट के वाय सी जमा झालेला आहे, कारण शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा माहितीचा आम्ही अपलोड केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत.
आकडेवारी साधारण किती काय चालू?
आज रोजीचा डेटा पाहिला तर बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. ही फिगर अपडेट अजून परत होणारच आहे. शेतकऱ्यांचं यामध्ये.
बत्तीस हजार कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असं तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे. तर शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे, आपल्याला निधी मिळेल, मदत मिळेल, काय मिळेल. तर दुसरा विषय असा आहे की अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात माता माता आहेत, वयोवृद्ध माता आहेत, त्या त्यांना वृद्धापकाळ पेन्शन योजना या योजनेअंतर्गत शासन एक ठराविक निधी देतं, मात्र तो अकरा महिन्यापासून बंद आहे. तर त्या संदर्भात आमदार साहेब आपले सांगतील की परिस्थिती आमदार साहेब अशी आहे की बँकेत बऱ्याचशा माता भगिनी चक्कर मारतात, अक्षरशः त्यांचा भ्रमनिरास होतो, अपेक्षाभंग होतो. तर काय परिस्थिती नेमकं त्यावर काय?
निश्चितपणानं हा एक खरं तर अतिशय गंभीर विषय आहे की ज्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपल्या वयोवृद्ध ज्येष्ठांना जो निधी येतो तो जवळजवळ आठ नऊ महिन्यापासून काही तांत्रिक अडचणीमुळं तो अडकलेला होता. सातत्यानं मी या ठिकाणी तालुक्याचे तहसीलदार, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या त्रुटी होत्या, काही कार्यकर्त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं, काही लोकांचे त्या ठिकाणी अपडेट केलेले नव्हते आधार कार्ड आणि बँकेचे काहींचे खाते बदलले, काहींचे सहकार बँकेतून राष्ट्रीयकृत बँकेत खाते गेले, थोड्याशा ज्या किरकोळ त्रुटी होत्या आणि शासनाचा पण काही त्याच्यात निधी येणं होतं, परंतु आता लवकरात लवकर आत्ता चर्चा झाल्याप्रमाणे मार्च एंडपर्यंतचा निधी लवकरच सर्व जे आपले या योजनेत पेन्शनधारक आहेत त्यांना देण्याचा प्रयत्न करू, कारण हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि याच्यात मी स्वतः जातीनं लक्ष घालेन.
नक्कीच धन्यवाद आमदार साहेब, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आपल्या सगळ्यांचं, तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, सगळ्यांचं अभिनंदन, आभार आणि त्या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.